नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या सर्व गटगणांचे आरक्षण जाहीर झालेले आहे. त्याप्रमाणे जिल्हा परिषद अध्यक्ष, नगराध्यक्ष, सभापतीचे आरक्षण जाहीर झालेले असून लवकरच निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. आजवर सर्वांनी केलेल्या सामूहिक प्रयत्नातून आपण विजयश्री प्राप्त केली आहे. यापुढेही त्याच विजयाची पुनरावृत्ती करायची आहे. त्यासाठी तयारीला लागा, अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, सदस्य, कार्यकर्ते यांना कर्मवीर काळे कारखान्याच्या एकाहत्तराव्या गळीत हंगामाचा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभाप्रसंगी केला आहे. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
परंतु आता सर्व काळ, आता दिवाळी जरी असली परंतु आपल्या सर्वांना माहिती आहे, नगरपालिका आणि जिल्हा परिषद पंचायत समिती या सर्व गट गण वॉर्ड याचे आरक्षण जाहीर झालेले. नगराध्यक्ष असेल, सभापती असेल, जिल्हा परिषद अध्यक्ष असेल, याचे आरक्षण जाहीर झालेले. आता फक्त काय राहिलेले तर मतदार यादी अंतिम करण्याची राहिलेली. आता नगरपालिकेमध्ये तर हरकतीचा अंतिम तारीख काहीतरी सतरा, हा सतरा होती ना, वाढवली का? कारण मी काल वाचलं सतरा पर्यंत केले, अठ्ठावीसशे एकतीस केली. अंतिम तारीख एकतीस नगरपालिकेसाठी राहणार आहे. एकतीस म्हणजे एक नोव्हेंबरला साधारण निवडणुका नगरपालिकेच्या जाहीर होतील आणि त्याच्यानंतर जिल्हा परिषद पंचायत समितीच्या पण निवडणुका होतील. त्यामुळे आता आपण सर्वांनी काय खूप वेळ झालेला आहे निवडणुकाने, थोडंसं आता मरगळ झटकली पाहिजे, थोडंसं कामाला लागलं पाहिजे. कारण आता दिवाळी झाली, दिवाळीनंतर रुटीनप्रमाणे तुळशीचं लग्न होईल, इतर लग्न चालू होतील, या सगळ्या गोष्टी रुटीनप्रमाणे चालू राहणार आहे. आता खरीपाचे पिकं जेवढे हातात लागले असतील तेवढे लागले असतील. आता रब्बीची तयारी जेव्हा रानं सुकतील तर रब्बीची तयारी करावीच लागणार आहे. या सगळ्या रुटीनच्या गोष्टी करून सुद्धा आपल्याला या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने यश घेण्यासाठी आपण सर्वांनी सज्ज झालं पाहिजे, अशा प्रकारची विनंती या निमित्ताने पुन्हा एकदा करतो.